आस्था कसं झालंय?
छान.
छान झालं. आवडलं तुला?
हा.
त्याला काय म्हणतात? बटाट्याची चकली.
बटाट्याची चकली, बटाटा छान.
छान आहे ना? एकदम छान आहे का? नाही आवडलं का आवडलं?
आवडलं.
छान आहे ना?
हा.
नमस्कार, तर मी दिव्या. तर आजपासून आपण चालू केलेली आहे उन्हाळा वाळवण रेसिपी. तर आजची जी पहिली रेसिपी आहे ती साबूदाणा बटाटा चकली. जर ही जी चकली आहे ती खायला एकदम खुसखुशीत आणि करायला एकदम सोपी अशी असते. तर ही जी चकली आहे जर तुम्ही माझ्या पद्धतीने केली तर तुम्ही चकली करताना कधीही तुमची ती चकली मध्येच तुटणार नाही. तर आता टाईम न घालवता आपण आता उन्हाळ्याच्या पहिल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्ही इथे बघू शकता माझी चकली ही किती छान आणि एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला ही माझी चकली जी आहे ती कशी वाटलेली आहे. तर आता इथे मी एक वाटीभर साबुदाणा घेतलेला आहे. तर हा जो वाटीभर साबुदाणा आहे तो हा पावशेर साबुदाणा आहे. तर त्या साबुदाण्याला आपल्याला दोन ते तीन पाण्याने छान असं धुवून घ्यायचं आहे आणि साबुदाणा बुडेल इतपत पाणी यामध्ये मी टाकून हा साबुदाणा कमीत कमी आठ ते नऊ तासासाठी भिजत ठेवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आठ ते नऊ तासानंतर साबुदाणा छान असा भिजला गेलेला आहे. तर तुम्ही याला इथं बघू शकता तुम्ही किती छान असा साबुदाणा भिजला गेलेला आहे. तर आता ह्या शा पाव किलो साबुदाण्यासाठी मी इथे अर्धा किलो बटाटे जे आहेत ते उकडून घेतलेले आहेत. आणि आता हे जे बटाटे आहेत आपल्याला खिसणीच्या साहाय्याने खिसून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे मोठी खिसणी असेल तर तुम्ही मोठ्या खिसणीने पण हे बटाटे खिसले तरी चालतील. खिसून घेतल्यानंतर त्यामध्ये अजिबात गाठी राहत नाही, त्यासाठी आपल्याला हा जो बटाटा आहे तो खिसून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी साबुदाणा आणि बटाटेचे जे खिसलेलं आहे ते सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि हाताच्या साहाय्याने आपल्याला हे कमीत कमी पाच ते दहा मिनिट छान असं चुरून घ्यायचं आहे. तर इथे मी पाच ते दहा मिनिट हे सर्व जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असे चुरून घेतलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर मी त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा मी त्यामध्ये लाल मिरची घातलेली आहे. तर तुम्ही लाल मिरचीचे प्रमाण हे कमी जादा करू शकता. त्यानंतर पुन्हा मी पाच ते दहा मिनिट हे जे सर्व मिश्रण आहे ते चुरून घेतलेलं आहे. तर ते इथे मी अजिबात तेलाचा वापर केलेला नाही आहे. त्यानंतर मी ते एक प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे, त्यावरतीच मी चकल्या मी यामध्ये टाकणार आहे. तर इथे मी दुधाची पिशवी घेतलेली होती, त्याचा वरचा जो कोन आहे थोडासा मी कापून घेतलेला आहे आणि ही जी पिशवी जर आहे त्याचा खालचा जो आहे भाग तर तो मी कापून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हे सर्व पीठ यामध्ये थोडं थोडं करून घालायचं आहे. जर तुमच्या घरी शेवगा असेल तर तुम्ही शेवगाच्या प साहाय्याने पण करू शकता. तर ही जी झटपट अशी होणारी पद्धत आहे त्यासाठी मी इथे पिशवीचाच वापर केलेला आहे. जर तुम्हाला शेवगाचा वापर करायचा असेल तर तुम्ही शेवगाचा पण वापर करू शकता आणि पिशवीचं जो वेज आहे ते तुम्ही थोडं छोटं मोठं करू शकता. तर तुम्ही ते बघू शकता किती छान अशा ह्या चकल्या माझ्या पिशवीच्या साहाय्यानेच तयार झालेल्या आहेत.
तर आता ह्या ज्या चकल्या आहेत त्या आपल्याला दोन दिवस छान अशा सुकवून घ्यायच्या आहेत. तर एक दिवस मी रात्रभर फॅनच्या खाली सुकवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी मी कडक उन्हामध्ये एक दिवसभर ह्या चकल्या ह्या सुकवणार आहे. त्यानंतर आता तुम्ही बघू शकता की दोन दिवसानंतर ह्या ज्या चकल्या आहेत माझ्या किती छान अशा तयार झालेल्या आहेत आणि एकदम कडक अशा ह्या वाळल्या गेलेल्या आहेत आणि त्याचा कलर पण किती मस्त असा आलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एकही चकली माझी कुठे तुटलेली नाही आहे. तर तुम्ही इथे सर्व चकल्या माझ्या ह्या बघू शकता. तर आता ह्या चकल्या ज्या आहेत त्या तुम्हाला मी तळून दाखवणार आहे. तर आता मी यामध्ये चकली टाकलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता तीन चकल्या मी यामध्ये टाकलेल्या आहेत आणि तिन्हीच्या तिन्हीही चकल्या एकदम छान अशा तयार झालेल्या आहेत आणि किती छान अशा या फुल फुलल्या गेलेल्या आहेत, तुम्ही इथे बघू शकता. तर झटपट अशी होणारी ही चकली ही जी तुम्ही तुमच्या घरी पण करू शकता आणि या चकलीसाठी अजिबात जास्त टाईम पण लागत नाही आणि खायला एकदम मस्त आणि खुसखुशीत अशी ही चकली तयार होते. त्यासाठी जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही इथे बघू शकता की मी आता ही जी चकली आहे ते तुम्हाला मी मोडून दाखवणार आहे की ही चकली जी आहे ती किती खुसखुशीत अशी चकली झा तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल आणि जर तुम्हाला माझ्या उन्हाळी वाळवणीच्या रेसिपी जर बघायची असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा की माझी ही चकलीची रेसिपी जी आहे तर ही कशी झालेली आहे. तर आता ही जी चकली आहे ती माझ्या मुलीला दिली होती खायला, बघूयात ती काय म्हणते ते.
असता कसं झालंय?
छान.
छान झालं. आवडलं तुला?
हा.
त्याला काय म्हणतात? बटाट्याचे चकली.
बटाट्याची चकली, बटाटा छान.
छान आहे ना? एकदम छान आहे का? नाही आवडलं का आवडलं?
आवडलं.
छान आहे ना?
हा.